हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर हे कालचं शुक्रवारचं मी तुम्हाला दाखवत आहे आणि आजचं पण मी व्हिडिओ थोडा शूट केलेला आहे दुपारचा. तर बघू शकताय, खिचडीचा भात केला होता. आर्यननी होतं, त्यांचा उपवास होता, दोघांसाठी खिचडीचा भात केला होता. चपात्या केल्या होत्या, परत शेंगदाण्याची चटणी केली होती आणि त्यांना खिचडी केली होती. आणि रात्रीचं आहे बघा. तर संध्याकाळी मी डाळ भात, बटाट्याची भाजी, चपात्या असं केलं होतं. तर पिवळा बटाटा केला होता, मस्त असं तुरीच्या डाळीचं वरण भात चपाती, असं साधं सिंपल असं स्वयंपाक केला होता. एवढं काय शूट केलं नाही, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ छोटा आलेला आहे. आणि मी म्हणजेच आज शनिवारचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ पण ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. तरी बघू शकताय, मस्त असं मच्छी तर फ्राय केली होती, राजाराणी घेतलेली. तर मी एकटीच खाते, त्याच्यामुळे एकटीसाठी मी थोडंसंच घेतलेली आणि थोडी फ्राय पण केली. आणि बघू शकता, मच्छी तेलात भात परतून घेतलेला आहे. आणि इथे बघा राजराणी घेतलेली आहे, तर ते फ्राय केल्यात. आणि मच्छीचं कालवणसुद्धा थोडंसं केलेलं आहे हिरव्या मसाल्यामध्ये, मिरची, लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर वगैरे वाटून मस्त असं मच्छीचं कालवण केलं आहे थोडंच, कारण की कोण खात नाही. आणि भात केला आहे, चपात्या आहेत, चपात्या पण केल्या म्हणजे. आणि ही भुर्जी केली बैद्याची, आर्याला आणि त्याच्या पप्पांना भुर्जी, चपाती आणि भात. आणि दुपारची सॉरी डाळ पण आहे याच्यामध्ये, या टोपामध्ये डाळ पण आहे. तर या सर्वांनी जेवायला ना हा व्हिडिओ दुसऱ्या दिवसाचा मी ॲड केलेला आहे, परत एकदा सांगते. तर तुम्ही म्हणता शुक्रवारी मच्छी केली होती का, तर नाही, आजचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ येईल त्या दिवसाचं हे ॲड केलेलं आहे, म्हणजेच शनिवारचं. सगळं काम वगैरे झालं आहे. चला तर बाय.